तलाठी संघटनेच्या जत तालुका अध्यक्षपदी गणेश पवार. जत तालुका तलाठी संघटनेच्या अध्यक्षपदी जत येथील गाव कामगार तलाठी गणेश पवार यांची निवड करण्यात आलेली आहे. ही निवड प्रक्रिया SANGLI जिल्हा तलाठी संघाचे अध्यक्ष विजय तोडकर, महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे पुणे विभागाचे उपाध्यक्ष परसू ओमसे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तलाठी गणेश पवार यांनी जत तालुक्यातून सिद्धनाथ येथून केली. त्यानंतर मुचंडी अलीकडे तीन महिन्यापूर्वी जत मुख्यालय येथे तलाठी म्हणून गेली सात वर्षे ते कार्यरत आहेत. त्यांना जिल्हाधिकारी यांच्या हस्ते आदर्श तलाठी म्हणूनही पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेले आहे. उपाध्यक्षपदी अण्णासाहेब सांगोलकर आणि नयना चव्हाण आणि कार्याध्यक्षपदी शंकर बागेली यांची निवड केली. यावेळी SANGLI जिल्हा कार्याध्यक्ष रवी घाडगे, जिल्हा सचिव सुहास अवताडे, विशाल उदगिरे, तलाठी संघटनेचे पदाधिकारी व महसूल कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Jat.